नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज किनईकरांचे भव्य दिव्य मानाचं महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे की आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूर या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे आणि त्या त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूरच्या नावावर फक्त एकच चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक एकतीस तास क्रमांक सहामध्ये. तर या गटात आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आता पायरा मित्रांनो कोणत्या नंदीबरोबर असू शकतो. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात टॉपचा शकतो तो म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पेज चिक्याबरोबर. मित्रांनो, ही जोडी श्रीनाथ केसरी मैदानात पळणार होती, पण मित्रांनो ते मैदान आदत आणि दुसऱ्याचं असल्यामुळे त्या मैदानात ही जोडी पळाली नाही. तर मित्र तर मित्रांनो, आपल्या बकासूरला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदानात आपल्या बकासूरने कडेने पब्लिकने पळून चौथा क्रमांक केलेला आणि मित्रांनो, आता या किनईकरांच्या मैदानात आपला बकासूर पळण्यासाठी सज्ज झाला आहे. तर बघूया आपल्या बकासूरला या मैदानात कसं स्पीड लागतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.